20 मार्च 1927 रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्यावर पाण्यासाठी सत्याग्रह केला होता. या दिनाचे महत्त्व लक्षात घेऊन हा दिवस सरकारने राष्ट्रीय जल दिन म्हणून घोषित करावा, या मागणीकरिता सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पिंपळगावकर यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय तीव्र धरणे आंदोलन करण्यात आले आहे. धरणे आंदोलनानंतर पिंपळगावकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचे निवेदनही देण्यात आले.
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा.
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा.
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा.
घोषित करा, घोषित.
मी महेंद्र पिंपळगावकर, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी गेल्या वर्षीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो चवदार तळ्यावर सत्याग्रह केला, पाण्यासाठी जो सत्याग्रह केला, मानवतेच्या समानतेसाठी सत्याग्रह केला, त्या सत्याग्रहाची नोंद या देशात, या जगात अजरामर व्हावी म्हणून आम्ही हा लढा चालू ठेवलेला आहे. आणि आमची मागणी अशी आहे की 20 मार्च हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा. गेल्या वर्षीपासून मी अनेक सतत निवेदन देत आहे, पण हे सरकार काय याकडे लक्ष देत नाही. त्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज धरणे आंदोलनाचा आम्हाला हत्यार उपसावा लागलेला आहे आणि आज आम्ही शासनाला जागृत करून आमची मागणी मान्य करून घेण्याच्या प्रयत्नात आहोत. जर हे शासन जागी झालं नाही, यापेक्षाही आम्ही तीव्र आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ही मागणी सातत्याने लावून धरून या शासनाला जागी केल्याशिवाय राहणार नाही आणि हा दिन राष्ट्रीय जलदिन घोषित म्हणून करून घेणारच. यासाठी आम्ही हे आज जिल्हाधिकार्यालयामार्फत शासनाला निवेदन दिले आहे. त्या निवेदनामधून त्यांनी काय भूमिका घेतील याकडे आमचं लक्ष लागून आहे.
मी रवी गायकवाड, एका सामाजिक राजकीय चळवळीत काम करणारा, आमचे सहकारी मित्र भाऊ महेंद्र पिंपळगावकर यांनी 20 मार्च हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केलेला दिन राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा ह्या मागणीसाठी सतत पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी शरद पवार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. त्या आशयाच्या पण बातमी प्रसिद्ध झाल्यात. आज त्यांच्या नेतृत्वात आम्हाला धरणे आंदोलन करावं लागलं. आमची शासनाला मागणी आहे की हा राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करावा.